जगद्गुरु तुकोबांची पालखी रोटी घाट चढत असताना तुकोबा आणि माऊलींच्या गजराने अगदी रोटी घाट दुमदुमून गेला. चार बैलजोड्यांच्या सहाय्याने हा अवघड घाट तुकोबांच्या पालखीने पार केला असून सायंकाळी बारामती तालुक्यातील गवळ्याची उंडवडी या ठिकाणी या पालखीचा मुक्काम असणार आहे.
संत तुकाराम महाराज यांच्या पंढरपूर प्रवासामधील पहिला घाट म्हणून रोटी घाटाची ओळख आहे. पाटसपासून काहीशा अंतरावर असलेला रोटी घाटातील तुकोबांच्या पालखीचे डोळ्यांनी पारणे फिटतील अशी दृश्ये आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी.
श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा वरवंड येथील मुक्काम आटपून आता रोटी घाटामध्ये आता काही क्षणात आगमन होत आहे. मी आता हे रोटी घाटामध्ये आपल्यासोबत येथील काही वारकरी आहे, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. माऊली, कुठून आला, काय सांगाल?
आम्ही देहूपासून आलो माऊली आणि शेवट पंढरपूरपर्यंत जाणार आहे.
किती वर्षापासून ही वारी करताय?
माऊली, ही माझी चौथी वारी आहे आणि याच्या आधी मी 19 वर्षे आर्मीमध्ये नोकरी करून पेन्शन आलेलो आहे.
वारीमधला एखादा काय अनुभव?
अहो, भरपूर अनुभव भेटते सर. जेवढे बघावं तेवढे अनुभवच अनुभव आहेत.
अनुभव लय मोठे.
काय सांगाल माऊली, कुठून आलात? वारीमधला नेमका एखादा चांगला अनुभव सांगा.
अनुभव म्हणजे मी स्वतः पेरलेस वाला 2013ला पेरले त्याला. त्याच्यानंतर 6 महिने गाणीत होतो. 6 महिन्यानंतर चांगला झालो आणि या वाटेला लागल्यानंतर माझे सगळे पाय बेल्ट बिल्ट सगळे टाकले. आता मी माझे 12वी वारी आणि पांडुरंगाने मला आतापर्यंत चांगलं ठेवलंय. इथून पुढचं काय माहिती
एखादा अभंग वगैरे म्हणून दाखवा.
काय मिळालं माऊली या पुढं
एखादा अभंग वगैरे म्हणून दाखवा.
बोला.
पकडू नका, हा, बोला बोला.
पंढरीची वारी आहे माझी घरी, आ पंढरीची वारी आहे माझी घरी. आणि कनकरी तीर्थ व्रत, आणि कणकरी तीर्थ व्रत, व्रत एकादशी कर्ण उपवास, आ व्रत एकादशी कर्ण उपवास.
त्यांना मराठी चॅनल.
गाईन हरीचे मुखी नाम, गाईन हरीचे मुखी नाम, गाईन हरीचे मुखी नाम, गाईन हरीचे मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवास, आ व्रत एकादशी करीन उपवास.
नक्कीच पाहिलं तर सर्व वारकरी मजल दर मजल करत आता हा रोटी घाट पास करत आहेत. कॅमेरामॅन अलिम सैदचा मी सुशांत जगताप, दौंड, पुणे.
प्रतिनिधी सुशांत जगताप, NTV news Marathi, Daund, Pune.